हॅलो फ्रेंड्स, तर आजचा लेसन खूप इंटरेस्टिंग, खूप छान आणि लाईफ ट्रान्सफॉर्म करणारा. आतापर्यंत आपण बघत आलो की जे जे लेसन आपण केले त्यांनी आपल्या एनर्जी लेवलला जे ब्लॉकेजेस आहेत ते दूर करण्याची त्यांनी मदत केली. आजचा लेसन आहे आपल्या लाईफमधले ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण काय करू शकतो की ज्याने त्या इच्छा लवकर पूर्ण होतील. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा बेस आहे ह्यामध्ये. आता आपण बघूया कशा पद्धतीने आपण आपल्या इच्छा पूर्ण करायच्या. सगळ्यात प्रथम जेव्हा आपण कृतज्ञ असतो, एखाद्या गोष्टीसाठी थँकफुल असतो, आभारी असतो सतत एखाद्या गोष्टीसाठी, मग ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये कोणत्याही वेनी येते, लेसन शिकतो आपण त्यातून आणि पुढे जातो. म्हणजे काय, आपण कुठेही स्टक होत नाही, पास्टला घेऊन कुठेही राहत नाही, प्रेझेंटमध्ये राहतो, फ्युचरचा विचारही करत नाही. असं होत नाही की आपल्याला पास्ट आठवत नाही किंवा फ्युचरची कोणती गोष्ट मध्ये येत नाही, पण जास्त काळ जास्तीत जास्त प्रेझेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न जरी करत असू ना आणि ग्रेटफुल असू ना, तर आपण आपल्या लाईफमध्ये आपल्याला पाहिजे ते अट्रॅक्ट करू शकतो. आता बघा, सगळ्यात प्रथम एनर्जी लेवलला आपल्याला हे सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जी एनर्जी आहे ती तुम्ही देऊ शकता, है ना. म्हणजे काय, आता तुमच्याकडे कोणी घरी तुमच्या साखर मागायला आलं, तुमच्या इथे साखरच नाही, तुम्ही देऊ शकता का? नाही देऊ शकत. सेम तुमच्याकडे जे आहे तेच तुम्ही देऊ शकता एनर्जी लेवलला. जर आपल्याकडे ती गोष्टच नाही आहे तर ती आपण अट्रॅक्ट कुठून करणार? त्या लेवलला व्हायब्रेट झाल्याशिवाय आपण ती गोष्ट अट्रॅक्ट करू शकत नाही. मग आपण आता त्यावर अभ्यास केला, जे जे ब्लॉकेजेस होते ते कसे क्लीन होतील ह्यावर अभ्यास केला. आता आपण बघणार आहोत आपल्या लाईफमध्ये आपल्याला जे हवं आहे ते कसं अट्रॅक्ट करायचं आहे. बघा, एनर्जी लेवलला आपण आपल्या बॉडीवर काय काम करतो हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एनर्जी लेवलला आपण समोरच्याला काय बघतोय, समोरच्याबद्दल आपण काय विचार करतोय, समोरच्याला बघितल्यावर आपल्याला काय फील होतंय, समोरचा आपल्या लाईफमध्ये आला की असे प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा मग माझं डोकं फिरलं, मग मी असं केलं, म्हणजे कुठेतरी ती एनर्जी आपल्यामध्ये आहे आणि ती त्या व्यक्ती समोर आल्यावर ट्रिगर झाली. आता सतत एखादी व्यक्ती समोर आली की पण राग येतोय किंवा काही बोलली तरी येतोय, म्हणजे कुठेतरी आपल्यामध्ये ती एनर्जी जास्त प्रमाणात आहे हे समजून घ्यायचं. सेकंड, आपला फोकस ज्या गोष्टींकडे आहे तीच एनर्जी वाढत जाणार आहे. हां, आपण जिथे जिथे लक्ष देणार ती एनर्जी जर वाढत जाणार आहे तर आपल्याला कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
जेव्हा आपण आपल्याला जी एनर्जी वाढवायची आहे आपल्यामध्ये, त्या एनर्जीकडे लक्ष द्यायचे. आपण स्वतःहून स्वतःवर काम करणं खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा तुम्हाला कळतं की आपल्यात ही एनर्जी जास्त आहे, ही मला ठेवायची आहे की कमी करायची आहे, तेव्हाच आपल्यावर काम व्हायला सुरुवात होते. आता आपण प्रॅक्टिस काय बघितलेली की ज्यासाठी आपण ग्रेटफुल आहोत अशा 10 लाईन्स लिहायच्यात, म्हणजे 10 वाक्य लिहायचे, है ना. मग ते रँडम लिहायचे आहेत, नवीन नवीन शोधून लिहायचे आहेत. असं का करायचं? जेव्हा तुम्ही नवीन शोधणार किंवा मग ते ॲटोमॅटिक हळूहळू समोर येत जातात. पण प्रत्येक गोष्टीसाठी जेव्हा थँकफुल होता ना, तेव्हा तुम्ही पूर्ण त्याने भरून जाता, त्या एनर्जीने भरून जाता. मग तुमच्याकडे जी निगेटिव्ह, जी स्ट्रेस, जी लो एनर्जी आहे ती ॲपसुकच निघून जाते. आता ना माझा एक रिझल्ट आहे आणि तो येणार आहे, तर मी व्हिज्युअलाइज करेन किंवा बसीन, ते लिहीन की एंड ऑफ the result म्हणजे काय, जर रिझल्ट लागला की काय फील होईल मला, किती खुश होईन मी, पास झाली ना, माझा रिझल्ट खूप छान लागला, मला चांगले मार्क्स भेटले, मी किती हॅप्पी आहे, मी खुश आहे. आपण काय फील करतोय? Positive happiness. मग तो रिझल्ट जर लागला तर मी सगळ्यात प्रथम कोणाला जाऊन सांगेन? मी माझ्या मम्मीला सांगेन, मी माझ्या पप्पांना सांगेन, कुणाला जाऊन मी सगळ्यात प्रथम सांगणार आहे ते लिहून काढायचे. बघा, आत्ता तुम्ही अजून रिझल्ट लागलेला नाही तरीसुद्धा ती एनर्जी यायला सुरुवात झाली आपल्या. ही आपल्याला जे आपल्याला लाईफमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, ज्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, अशा गोष्टी कोणत्याही 5 घ्यायच्या, कोणत्याही. तर मग तुम्ही बाकीच्या लिहू शकता, असं नाही आहे की नाही लिहू शकत, पण कोणतीही गोष्ट अशा घ्या आणि त्या लिहा, त्या फील करा. आता हे का करायचं, असं केल्याने काय होतं? जेव्हा तुम्ही हे फील करता तेव्हा ती जी एनर्जी आहे ती तुम्ही आपसुकच आतमध्ये घेऊन येता. बघा, हे करताना आत्तापर्यंत जे आपण लेसन केले त्यानुसार आपण डाऊट आपल्या इथून काढलेला आहे. आपण कोणतीही प्रॅक्टिस करताना कधीच कुठेच डाऊट आणला नाही आहे. जिथे तुम्ही डाऊट आणणार तिथे तुम्ही स्वतःच्याच रस्त्यामध्ये एक मोठा दगड अडवून ठेवणार आहात. तर बघा, आपण पूर्ण विश्वासाने हे काम करतो है ना. एनर्जी लेवलला तुमच्याकडे जी एनर्जी आहे ती तुमच्याकडे येते. माझ्याकडे हॅपीनेस आहे, सक्सेस आहे, ते मी फील पण करते, म्हणजे माझ्याकडे आहे ती एनर्जी, त्याची मी रेग्युलर प्रॅक्टिस करते, ती अधिक प्रमाणात ती एनर्जीला वाढवते, अर्थातच ती एनर्जी माझ्याकडे येणार आहे. त्याला एक हॅपी हेल्दी बेबी व्हावं, ओके. मग समोरची व्यक्ती ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा यूज करून, हां, अट्रॅक्ट करतोय ना एनर्जीला, त्याचा यूज करून आपण वाक्य तयार करणार आहोत, thank you universe मला हॅपी हेल्दी बेबी देण्यासाठी. मग आपण फील कसं करणार की आई आणि ते बाळ दोघं पण आनंदी आहे, हॅप्पी आहे.
सेम बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी ज्या तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हव्या आहेत त्या ॲट अ प्रेझेंट टेन्समध्ये लिहायच्या. आता हेल्थ रिलेटेड बघा की माझी हेल्थ खूप छान आहे, खरंच thank you, thank you, माझी हेल्थ खूप. जेव्हा एखाद्याची हेल्थ आपण म्हणतो अरे मला एवढा त्रास होतो आणि तू सांगते की प्रेझेंट टेन्समध्ये बोल, पॉसिबल आहे का? नाही आहे. मग बोला माझी हेल्थ दिवसेंदिवस सुधारते, छान होते, त्यासाठी thank you. पण बघा मला बरंच नाही आहे, मी खूप अभ्यास केला, मला चांगले मार्क्स भेटत नाही आहेत, माझ्या सतत निगेटिव्हसच होत आहेत, माझ्याबरोबरच चांगलं होत नाही, माझीच लाईफ अशी आहे, हे बोलून तुमच्या लाईफमध्ये काय चांगलं होणार आहे का? हा विचार करा. होणार असेल तर सतत तेच बोला. काही वेळी आपण फक्त कोणताही विचार बदलून आपल्या लाईफमध्ये सगळं छान करतो. कधी कधी जो कर्म आहे म्हणजे काय, जे आपण रियालिटीमध्ये वागत आहोत, करत आहोत, त्याच गोष्टी रिफ्लेक्ट होऊन तुमच्याकडे येत आहेत. जर आपण सतत निगेटिव्ह एनर्जीत असू तर तुमच्या इथे आनंद, हॅपीनेस या गोष्टी जवळ येणार नाहीत, येतील पण फार काळ टिकणार नाहीत. आणि सतत तुम्ही हॅपीनेसमध्ये असाल, ग्रॅटिट्यूडमध्ये असाल, आनंदात असाल तर निगेटिव्ह अशा गोष्टी येतील, स्ट्रेस येईल, पण तो जास्त काळ टिकणार नाही. तर बघा अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे एखादी गोष्ट घ्यायची आहे, बघा मी प्रत्येक वेळी सांगते आपला वाय क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. कधी कधी अशी स्टेट येते की खूप स्ट्रेस येतो, टेन्शन येतं, पण जर वाय क्लिअर असेल ना तर आपण त्यातून पण पटकन बाहेर निघू, आपण त्या गोष्टीतून पण लवकर बाहेर निघू आणि आपली ग्रोथ ही खूप फास्ट होईल. अशी कोणती हे आहे का की जिथे आपण मेहनत करतोय, सगळं काही करतोय पण होत नाही आहे? मग समजा आपल्याला एनर्जी लेवलला कुठेतरी काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एफर्ट्स देताय पण तुम्हाला रिटर्न्स तसे भेटत नसतील तर खरंच हे जे मॅजिक बुक आहे त्याच्या प्रत्येक स्टेप अँड स्टेप आपण जशा जशा करत जातोय ना, अगदीच त्यातल्या ग्रॅटिट्यूड, फक्त ग्रॅटिट्यूड हर एक वस्तूला किंवा व्यक्तीला देत जरी गेलो तरी पण एवढा फरक जर आपल्या लाईफमध्ये पडत असेल तर तुम्ही विचार करा ह्या अजून आतमध्ये जातोय, अजून आतमध्ये जातोय आणि तिथली क्लिन्झिंग करतोय. मग तुम्ही बघा आपल्या लाईफमध्ये किती सक्सेस आणि हॅपीनेस आपल्या लाईफमध्ये येईल आणि रस्ता पण कसा स्मूथली होऊन जाईल, है ना. म्हणून आपण ह्या गोष्टीवर काम करतोय. खूप रोज नवीन नवीन प्रॅक्टिस आहे, मग हे पण करायचं, हे पण करायचं आहे. बघा असं सांगितलं नाही की तुम्हाला हे रोज करायचं आहे, तुम्हाला त्यातल्या काहीकच प्रॅक्टिस रोज डेली करायला सांगितलं. जसं की डेली ग्रॅटिट्यूड प्रत्येक गोष्टीसाठी, सकाळी उठल्यानंतर ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे, रात्री झोपताना जो स्टोन घ्यायचा आहे आणि त्याला दिवसभर जे चांगलं झालं आहे ते बोलायचं आहे. या दोन सगळ्यात आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच आपल्या लाईफमध्ये असणं गरजेचं आहे.
कारण त्यानुसार आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडची रिप्रोग्रामिंग करतोय, म्हणून आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. लक्षात घ्या, ज्या गरजेच्या आहेत त्याची प्रॅक्टिस लाँग टर्म दिलेली आहे आणि ज्याची प्रॅक्टिस तुम्ही एकदा कराल तर तुम्हाला जेव्हा जेव्हा ते सिच्युएशन येईल तेव्हा आपसुकच तुमच्याकडनं होऊन जाईल, कारण तुम्ही प्रॅक्टिसमध्ये आहात, तुम्ही त्या एनर्जीशी कनेक्टेड आहात. एखादा मोटिवेशनल स्पीकरशी तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला खूप आतून एक जोश येतो, उत्साह येतो, है ना. जेव्हा जेव्हा तुम्ही ऐकत राहाल तेव्हा तेव्हा तुम्ही तसे असता. पण जेव्हा तुम्ही त्याच्यापासून डिस्कनेक्ट होता, तुम्ही तुमच्या लाईफचा प्रवास सुरू करता, तेव्हा तुम्ही परत जिथे होता तिथेच आपसुकच जाता विचाराच्या माध्यमातून. मग जेव्हा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी कनेक्ट होता का, तर त्याच्या एनर्जी लेवलला तुम्ही मॅच होत होतात आणि त्याच्याकडनं ते घेत होतात ती एनर्जी, आणि तसे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये वागत होतात. आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या लाईफमध्ये हे वागत होता तोपर्यंत तुमच्या लाईफमध्ये फरक तुम्हाला जाणवत होता. हीच गोष्ट आपण ह्या पुस्तकाच्या माध्यमातून करतो. हे पुस्तक म्हणजे एक लाईफ ट्रान्सफॉर्म करणारं आहे आणि ह्याचा खरंच आपण वापर आपल्या लाईफमध्ये केला पाहिजे. हा, तुम्ही एखादी वस्तू, आता बघा, हे जे प्रॅक्टिस फायनल सांगते, 3 तुमच्या लाईफमधले मेजर अशा गोष्टी घ्यायच्या की ज्या महत्त्वाच्या, फोटो करून लिहून ठेवायचा की मी मंथली इन्कम माझा एवढा एवढा आहे, बरोबरच पैशाचा फोटो प्रिंट आउट करून तिथे चिटकवायचा. परत आळाचा फोटो लावायचा आहे. आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स, ऑलरेडी तुम्हाला ते परीक्षेमध्ये तेवढे मार्क्स भेटलेत, डन असं लिहायचं आहे, कारण तुम्ही रोज बघणार आहात त्या गोष्टीकडे. आता हे रोज आपण बोर्डवर लिहून त्या गोष्टी अट्रॅक्ट होत नाहीत, त्यासाठी आपल्याला एफर्ट्स द्यायचेच आहेत, पण त्यासाठी ना आपण मोटिवेट होतो, ती एनर्जी येते आपल्यात, अरे मला हे करायचं, मला एवढे मार्क्स हवेत, आणि मग आपण तशा पद्धतीने काम करत जातो स्वतःवर. तो विजन बोर्ड आहे ना, जो आपण बनवतो तो खूप काम करतो, कारण तो सतत आपल्या डोळ्याच्या समोर असतो ना, सतत समोर राहतो. मग आपण आपल्याला हे हवंय, आपल्याला हे हवंय. आणि अजून एक गोष्ट, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ना पिक्चर लवकर अट्रॅक्ट होतात आणि सेव्ह होतात, हे लक्षात घ्या. आणि पिक्चर जसं आपल्याला एखादी स्टोरी दाखवली तर ती ना स्टोरी लगेच लक्षात राहते पिक्चरद्वारे जी दाखवली जाते ती. का? कारण आपला सबकॉन्शियस माइंड त्या गोष्टीला अट्रॅक्ट करतो लगेच. म्हणून आपण आहे ना तो विजन बोर्ड हा नक्की केला पाहिजे. आपल्याला जे जे हवं आहे ते ते त्या बोर्डवर लिहायचं, त्याचे फोटो चिटकवायचे. आता आपण काय प्रॅक्टिस करणार आहोत की आत्तापर्यंत तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय हवं आहे ते लिहून काढणार, ते तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही कसे फील होणार हे फील करणार आहात. नंतर तुम्ही एक विजन बोर्ड तयार करणार आहात आणि त्या विजन बोर्डवर त्या गोष्टी रिलेटेड चित्र चिटकवणार आहात, प्रिंटिंग करून, ड्रॉइंग करून, कसेही, म्हणजे पैसा रिलेटेड किंवा एखादं आपल्याला बाळ जसं किंवा आपल्याला पर्सेंटेज एवढे भेटलेत तर तुमचं सर्टिफिकेट असं बनवून करा किंवा मग तुम्हाला एवढे एवढे पर्सेंटेज भेटलेत. कोणतंही प्रेझेंट टेन्समध्ये असणार आहे. मला एवढे चांगले मार्क भेटू दे, मला बाळ होऊ दे, हे असं विजन बोर्डवर आपण नाही करणार, कारण आपण होऊ देच्या एनर्जीला कनेक्ट होऊ. ओके, म्हणून आपण प्रत्येक गोष्ट ही प्रेझेंट टेन्समध्येच घेणार आहोत, वर्तमान काळात चालूमध्ये घेणार आहोत. आहे आपल्याकडे ती एनर्जी, आपल्याकडे ऑलरेडी आहे, कारण आपण फील पण तसंच करतोय, ती एनर्जी असल्यासारखं है ना. मग जेव्हा ती एनर्जी तुमच्याकडे आहे आणि लिहिलेलं वाक्य जर असं आहे होऊ दे, तर ती एनर्जी मॅच होणार नाही, म्हणून आपण प्रेझेंट टेन्समध्ये वाक्य घेणार. ओके, तर अशा पद्धतीने ह्याची प्रॅक्टिस करायची आहे. खरंच ही प्रॅक्टिस खूप छान आहे. जर आपल्याला ही प्रॅक्टिस समजली तर आपण आपल्या लाईफमध्ये पुढे नक्की जाणार आणि आपल्याला जी गोष्ट हवी आहे ना ती सहजरित्या अट्रॅक्ट करू शकणार आहोत. Thank you.